नमस्कार मित्रांनो, मी पत्रकार आशिष मोरे, आवाज मंठा लाईव्ह टीव्ही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंठा तालुक्यातील माहोरा या गावामधील शेतकरी विष्णू नाथाजी मोरे यांच्या शेतावर आलेलो आहोत आणि त्यांचा गट नंबर आहे 54 आणि या 54 गट नंबरमध्ये त्यांनी 2 एकरामध्ये सोयाबीन पेरलं होतं, परंतु सततच्या पावसामुळे या शेतकऱ्याची जी संपूर्ण 2 एकरमध्ये सोयाबीन पेरलं होतं ते संपूर्ण सोयाबीन आपण पाठीमागं पाहू शकता, पाण्यामुळं सगळं पाण्यात गेलेलं वाढलं सुद्धा नाही. तर प्रत्यक्षात आपल्यासोबत ते शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्याच्या व्यथा काय आहेत आपण त्यांच्या मुखातून जाणून घेऊया. आपण पाहू शकता मित्रांनो, हे 2 एकरमध्ये सोयाबीन पेरलं होतं, परंतु सततच्या पावसामुळं या 2 एकर क्षेत्रामध्ये 10% सुद्धा सोयाबीन राहिलेलं नाही. हे 2 एकरचा संपूर्ण पट्टा आहे बघा. हे पट्टा. काय नाव बाबा आपलं?
विष्णू नाथाजी मोरे.
बर बर. किती क्षेत्र पेरलं होतं तुम्ही सोयाबीनचं?
2 एकर.
2 एकर. बरं, आता ते सगळंच पाण्याखाली गेलंय.
हो, पाण्याखाली सगळं गेलंय, सगळं सडून गेलंय पाण्याने.
मग आता काय काय?
आता काय काय देत तलाठी गेलं ते हे.
काय अपेक्षा आहे तुमची?
हा, काही भेटलं पाहिजे याचं हे अनुदान.
अनुदान भेटलं पाहिजे.
हो, नाही तर सगळं भरपाई आता खर्च तर बरा झाला.
हो, सगळाच खर्च झालेला आहे ना. बरं बरं. म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की तलाठी जे कोणी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन पंचनामा इथे करा.
पंचनामा करावा.
हो हो.
पाणी करून
बरं बरं. मग तुम्ही तलाठी ऑफिसला गेले होते का?
भरपाई द्यावा. नाही, सध्या नाही गेलो, तर जाऊ ना आता, पाऊस चालूच आहे ना.
हो.
हो.
मग आता
आता जाऊ त्या ह्याच्याकडं.
बर.
आणि त्याला देऊ त्या अर्ज गिर्ज करू हे असं झालंय त्याला दाखवू हे.
हो ना, हो ना. हो ना.
सोयाबीनीचं सगळं हे क्षेत्र काय बोलते बोलते काय माहिती, आता विचारू त्याला.
बर बर बर.
हो. पाण्यामुळे सगळं हे झालं नाही, ते गेलं सगळं जळालं.
हो.
हम्म.